सोलापूर शहरातील गावठाण भागाप्रमाणेच हद्दवाढ भागाचा देखील समान पातळीवर विकास झाला पाहिजे या उदात्त हेतूने पालिका प्रशासनाने लोकप्रतिनिधींकडून प्रयत्न केले जातात. हद्दवाढ भागातील नागरिकांना नागरी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत याकरता शासनाच्या विविध योजनांचा निधी उपलब्ध करून घेतला जातो. शिवाय लोकप्रतिनिधी आपल्या विकास फंडाचा देखील अधिकाधिक वापर करताना दिसून येतात. या व्यतिरिक्त पालिका प्रशासनाकडून देखील हद्दवाढ भागातील नागरिक सुविधेच्या विकास कामात कोणताही अडसर निर्माण होणार नाही याची काळजी घेतली जाते. हद्दवाढ भागातील नागरिकांकरता पालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून इतकी उदारता दाखवली जाते, पण हद्दवाढ भागात काम करताना संबंधित मक्तेदाराकडून लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या उदात्त हेतूला हरताळ फासताना दिसून येत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस नगरोत्थान योजनेतून कामे केली जात आहेत, जसे की हिंदुस्थान बेकरी ते मादगुंडी यांच्या घरापर्यंत डांबरी रस्ता करण्याच्या कामाकरता अठ्ठावीस लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. पण गायत्री कन्स्ट्रक्शन्सने सदर कामाचा मक्ता घेतल्यानंतर वर्क ऑर्डरप्रमाणे हिंदुस्थान बेकरी ते मादगुंडी घरापर्यंतचा रस्ता वर्क ऑर्डरप्रमाणे होणे अपेक्षित आहे, पण संबंधित मक्तेदाराने रस्ता तयार करताना लहान मोठी खडी मुरुम टाकून झाल्यानंतर डांबरीकरण करणे अपेक्षित होते, पण तसे न करता जुन्याच सिमेंटच्या रस्त्यावरच डांबरी खडी टाकून रस्ता केल्याचा खोटा पुरावा संबंधित पालिका प्रशासनाकडे सादर केला. हद्दवाढ भागात काम करत असताना मक्तेदार संबंधित नगरसेवकाला विश्वासात घेत नाहीत. संबंधित ठिकाणी परस्पर येऊन काम करून मक्तेदार निघून जातो. शिवाय हद्दवाढ भागात काम चालू असताना पालिकेचे संबंधित अधिकारी साईटवर हजर नसतात, त्यामुळे संबंधित कामाचा योग्य तो दर्जा मिळत नसल्याची तक्रार माजी सभागृह नेते श्रीनिवास करली यांनी केली.
श्रीनिवास कर्ली. आज या ठिकाणी ताई चौक ते संत रोहिदास चौक ह्या रस्त्यावर आम्ही या ठिकाणी उभा आहे आणि गायत्री कंस्ट्रक्शन यांना एकोणतीस टक्के बिलो ह्या दराने ह्या ठिकाणी हा टेंडर घेण्यात आला होता. पण ज्या इस्टिमेटप्रमाणे काम करणे गरजेचं होतं, इस्टिमेटप्रमाणे काम करणे आवश्यक होते, पण ह्या ठिकाणी रस्त्याची पाहणी केली असता वेळोवेळी या ठिकाणी एकही इस्टिमेटच्या पद्धतीनं काम होत नसल्याचं या ठिकाणी निदर्शनास येत आहे. आम्ही ज्यावेळेस इस्टिमेट पाहिला तर त्यावेळेस इस्टिमेटमध्ये सुरुवातीची जो रस्ता होता तो पूर्ण निकामी करून आठ इंची खोदाई करणे असं त्या ठिकाणी होतं, पण या ठिकाणी कुठल्याच पद्धतीचा खोदाई न होता या ठिकाणी त्या रस्त्यावरच रस्ता करण्यात येत आहे. त्यामुळं हा रस्ता पुढं भविष्यात का टिकेल का हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. आणि महालिंगेश्वर कंस्ट्रक्शन ह्या दोन मक्तेदारांना ह्या ठिकाणी एक लाख एक कोटी सदुसष्ट लाख आणि एक कोटी तेहतीस लाख हे दोन मक्तेदारांना ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आठ रस्त्यांचं काम ह्या मक्तेदारांना देण्यात आले होते. पण आठही रस्ते या ठिकाणी कुठल्याच दर्जाप्रमाणे होत नसल्याचं आमचं ठाम ह्या ठिकाणी मत आहे.
याशिवाय याच प्रभागात नगरोत्थान योजनेअंतर्गत थोबडेनगर येथील कुलक्याल घर ते मुगळी घर डांबरीकरण करणे साठ लाख, बंडी दवाखाना ते सिरसाल घरापर्यंत खडीकरण व डांबरीकरण करणे याकरता तीस लाख, थोबडेनगर अंबादास पुठ्ठा घर ते नागेश गडगी घर खडीकरण व डांबरीकरण करण्याकरता एकवीस लाख, थोबडेनगर दिकोंडा घर ते रिवल टेलर शॉपपर्यंत खडीकरण व डांबरीकरण करण्यासाठी मक्तेदार महालिंगेश्वर फर्म यांच्याकडे मक्ता देण्यात आला. हे काम देखील वरीलप्रमाणे म्हणजेच तोंडाला पाणी पुसल्यासारखे चालू आहे. हद्दवाढ भागातील चालू असलेल्या कामाचा दर्जा तपासणी करण्याकरता पालिका प्रशासनाचा कोणताही अधिकारी प्रत्यक्ष कामावर येऊन पाहणी करत नाही. त्यामुळे हद्दवाढ भागातील कामाचा दर्जा मिळत नाही. कोट्यवधी रुपये उपलब्ध करून दिल्यानंतरही हद्दवाढ भागातील नागरिकांना उत्तम नागरी सुविधा उपलब्ध होत नसेल तर काय उपयोग, असे म्हणत माजी सभागृह नेते श्रीनिवास करली यांनी आपली पालिका आयुक्तांवर नाराजी व्यक्त केली.
असं करते वेळेस त्यावेळेसच ह्या ठिकाणी ह्या रस्त्यावर पुलाचाही इस्टिमेटमध्ये धरणं अत्यावश्यक होतं. मोठ्या प्रमाणात पाणी वाहतूक होतं आहे त्या ठिकाणी नाल्याच्या माध्यमातून, पण त्या ठिकाणी पुलाचा इस्टिमेटमध्ये धरले नसल्यामुळे म पुढं भविष्यात तो रस्ता उकरून निघेल असं आम्हाला या ठिकाणी शंका निर्माण होत आहे. या तीन लहरमध्येच या ठिकाणी हा रस्ता करण्यात येत आहे. खरं तर या ठिकाणी सात लहरमध्ये हा रस्ता होणं आवश्यक होतं, तर सात लहर ठिकाणी त्या ठिकाणी तीनच लहरमध्ये रस्ता होत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार होत असल्याबाबत निदर्शनास येत आहे. तरी माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की ह्याची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी. आयुक्त साहेबांना जनता दरबार दिवशी नगरसेविका वरलक्ष्मी पुरुड आणि मी दोघं समक्षमध्ये पत्र त्या ठिकाणी देऊन आयुक्तांना विनंती केली की ह्याची सखोल पाहणी करून चौकशी करून त्यांच्यावर योग्य ते कार्यवाही करावे आणि त्यांना जर दोषी आढळले तर त्यांच्यावर ब्लॅकलिस्टवर टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.